श्री swamisamarth. Swami Maharaj तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे तीन मार्च, वार आहे सोमवार आणि या दिवशी आलेली आहे विनायक चतुर्थी. आज ही जी विनायक चतुर्थी आहे तर तिला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण ही फाल्गुन महिन्यातील विनायक चतुर्थी आहे. फाल्गुन महिन्यामध्ये होळी, रंगपंचमी, त्याचबरोबर गुढीपाडवा असे अनेक सण आपण साजरे करत असतो. तर अशाच पद्धतीने मार्च महिन्यातील प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा असतो. मार्च महिन्यामध्ये जी ही विनायक चतुर्थी आहे, या विनायक चतुर्थीला आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरासाठी, पतीसाठी, मुलांसाठी हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला कापूर सोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे काय होईल तर रोजची घरातील जी भांडणे आहे तर ती संपेल. शत्रुपीडा, शत्रुबाधा, पितृदोष, वास्तुदोष, नकारात्मकता संपून आपल्या घराची, पतीची, मुलांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. तर हा जो उपाय आहे तर तो कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून गणपती बाप्पांची तुमच्यावरती अखंड कृपा होईल. प्रत्येक चतुर्थी तिथी ही भगवान श्री गणेशाला समर्पित असते, मग ती संकष्टी चतुर्थी असू द्या किंवा विनायक चतुर्थी असू द्या. या दोन दिवसांमध्ये आपण गणपतीची सेवाही केलीच पाहिजे. तर आता आज तुम्हाला आपल्या घरामध्ये गणेशाची सेवा करायची आहे. तर काय करायचं आहे, आज तुम्हाला संध्याकाळी गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाणं शक्य झालं तर आवर्जून जाऊन तिथे तुम्हाला लाडू किंवा मग मोदक जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. आपल्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे. गणपती अथर्व शीर्षम, संकटमोचन गणेश स्तोत्रम, ऋणमुक्ती गणेश स्तोत्र, त्याचबरोबर गणेश स्तोत्र ह्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. आणि त्यानंतर घरामध्ये आज तुम्हाला एक माळ ओम गण गणपते नमः या मंत्राची करायची आहे. त्याचबरोबर मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र तुम्हाला आज अकरा वेळेस आपल्या घरामध्ये म्हणायचा आहे. तर या सर्व सेवा आपण का करत असतो, तर कुठेतरी आपल्या घरामध्ये ज्या वेळेस नकारात्मकता तयार होत असते त्यावेळेस आपल्या घरामध्ये अनेक अडचणी आपल्याला जाणवत असतात. आणि ज्या वेळेस आपण ह्या ज्या काही पवित्र तिथी असतात या पवित्र तिथींवरती हे जे उपाय आहे तर ते करतो, त्यावेळेस आपल्या घरातील सर्व दोष, दुःख, अडचणी, संकटे हे आपोआप दूर होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळेच आपल्याला हे उपाय करायचे असतात.
आज विनायक चतुर्थी आहे. पृथ्वी तलावरती जे गणेश तत्व असतात तर ते रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असतात. आणि बघा काय होतं ना, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण त्या कष्टाचं मेहनतीचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत नाही. कुठे ना कुठे सतत आपल्याला अडचणी प्रत्येक कामामध्ये येत असतात. सतत दुःख, संकटे, अडचणींचा आपल्याला सामना करावा लागत असतो. त्यासाठीच आपल्याला हे जे काही उपाय असतात, ह्या ज्या काही सेवा असतात तर ते करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. हे उपाय केल्यामुळे एकतर आपल्या मुलांची जर प्रगती कुठेतरी थांबलेली असेल ती होते. त्याचबरोबर जर तुमच्या मनामध्ये खूप कठीणातील कठीण इच्छा आहे आणि कोणतंही काम तुम्ही हातामध्ये घेतलं त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये नवरा बायकोमध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, मनामध्ये नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती, कर्जमुक्ती ह्या ज्या काही अनेक इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होत नसेल तर ह्या ज्या आपल्या काही विशिष्ट तिथी असतात त्या तिथींवरती आपण हे जर उपाय केले तर नक्कीच त्याचे फायदे आपल्याला होत असतात. तर आता हा उपाय कसा करायचा आहे ते आपण बघूया. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून श्री गणेशाची तुमच्यावरती भरभरून कृपा होईल. तर संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, कापूर घ्यायचा आहे. कापूर हा अनेक प्रकारच्या दैवी शक्तीने भरलेला असतो. कापूरमध्ये सकारात्मक ऊर्जा ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय स्वरूपात असते आणि ज्या वेळेस आपण कापूर घरामध्ये जाळतो त्यावेळेस आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होते. एकतर कापूस घरामध्ये जाळल्यामुळे घरातील वातावरण तर सुगंधित होतंच, पण त्याचबरोबर ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या नष्ट होत असतात. रोज जर आपण घरामध्ये आपल्या सकाळ संध्याकाळ जर कापूर जाळला तर अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्यही आपल्याला मिळत असतं. पण रोज हे प्रत्येकाला शक्य होत नाही, त्यामुळे आपल्याला हे जे उपाय असतात या विशिष्ट तिथींवरती नक्कीच करायला पाहिजे असतात. तर आता हा उपाय जो आहे तर तो कसा करायचा आहे हे आपण बघूया. काय करायचं आहे तुम्हाला, पाच कापूरच्या वड्या ज्या असतात तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहे. तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर आपला जो साधा कापूर असतो तर तो देखील तुम्ही घेऊ शकता. हा कापूर जो आहे तर तो तुम्हाला तुपामध्ये भिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या कापूरसोबत जे जाळण्यासाठी एक वस्तू लागणार आहे ते म्हणजे खोबरं. खोबरं हे जे असतं म्हणजेच नारळामधनं जे खोबरं तयार होत असतं, जे आपण भाजीसाठी वापरत असतो, जे सुकं खोबरं असतं तर त्याची एक वाटी त्या तुम्हाला घ्यायची आहे. आता सुकं खोबऱ्याची सगट एक वाटी जर तुम्हाला घ्यायची नसेल तर तुम्ही छोटासा तुकडा त्याचा घेतला तरीही चालेल. आता घेत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ते परत आपल्याला घरामध्ये यूज करता येणार नाही, त्यामुळे वाटी घेत असाल तर अगदी छोटीशी घ्या किंवा छोटासा तुकडा जरी तुम्ही त्या खोबऱ्याचा तोडून घेतला तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये हे जे खोबरं आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. आपल्या देवघरासमोर तुम्हाला संध्याकाळी बसायचं आहे. संध्याकाळी पाच नंतर तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतर तुम्हाला देवघरासमोर धूप, दीप, अगरबत्ती जी आहे तर ती प्रज्वलित करून घ्यायची आहे आणि जे आपण कापूर घेतलेले आहे तर ते कापूर तुम्हाला त्या खोबऱ्यावरती ठेवायचे आहे. नंतर एक कापूर उचलायचा आहे आणि तो त्या दिव्यावरती तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि तो कापूर तुम्हाला त्या जे काही खोबरं आपण ठेवलेलं आहे तर त्यामध्ये तो टाकायचा आहे. त्यावरती ठेवल्यानंतर खोबरं प्रज्वलित होईल आणि जोपर्यंत खोबरं प्रज्वलित आहे तोपर्यंत तिथे बसून तुम्हाला ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता अग्नी ज्यावेळेस शांत होईल त्यानंतर हे खोबरं जे आहे तर ते तुम्हाला उचलायचं आहे आणि उचलून ते तुम्हाला निर्मल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. ते तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकलं तरीही चालेल, जेणेकरून पशुपक्षी ते खाऊन घेतील. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, ते खोबरं परत तुम्हाला आपल्या घरामध्ये यूज करता येणार नाही, कारण त्यावरती आपण सेवा केलेली आहे. आपल्या घरातील जे विघ्न, संकटे, दोष, अडचणी, दुःख आहे तर ते सर्व त्यामध्ये समाविष्ट झालेले आहे. आपल्या हिंदू धर्मात नारळाला किती महत्त्व दिलं जातं, तर हे जे खोबरं आहे तर ते श्री गणेशाला देखील खूप प्रिय असतं आणि जर आपण हा खोबऱ्याचा उपाय केला तर नक्कीच आपल्या घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी दूर होतील आणि घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता संपून आपल्या घराची, पतीची, मुलांची, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असा हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी पाच नंतर करायचा आहे. तर तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री swamisamarth.